लोकनेते अॅडव्होकेट बाळासाहेब बागवान यांच्या 71व्या जयंतीनिमित्त लोणंदमध्ये विविध कार्यक्रम. स्वर्गवासी लोकनेते अॅडव्होकेट बाळासाहेब बागवान यांच्या 71व्या जयंतीनिमित्त लोणंदमध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यामध्ये भव्य रक्तदान शिबिराचे तसेच नेत्र चिकित्सा व दंत चिकित्सा, वेट लॉस व संपूर्ण शरीराची यंत्राद्वारे तपासणी, डॉक्टर किशोर बुटियानी यांच्या मार्गदर्शनाखाली बीपी, शुगर चेकअप या शिबिराचे आयोजन श्री गणेश मंदिरात करण्यात आले होते. लोणंद येथील दंतचिकित्सक डॉक्टर आयमन बागवान यांनी 50 ते 60 महिला पुरुष यांची मोफत दंतचिकित्सा केली. लोणंद येथील नेत्रतज्ज्ञ प्रवीण चांदवडकर यांच्या वतीने 50हून अधिक नागरिकांची नेत्र तपासणी करण्यात आली. यावेळी SY Pawar, ज्येष्ठ नेते आनंदराव शेळके पाटील, पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके साहेब, लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अॅडव्होकेट बाळासाहेब बोडरे, दत्ता खरात, रमेश कर्णवर, इम्रान बागवान, सरफराज बागवान, नगरसेविका दीपाली निलेश शेळके, हर्षवर्धन शेळके पाटील, दत्तात्रय खरात, श्यामसुंदर डोईफोडे, संदीप शेळके, निलेश शेळके, उत्तम कुचेकर, इक्बाल बागवान, साजिद बागवान, सोपान क्षीरसागर, डॉक्टर कुंडलकर, बाळू भाटिया, बबलू पवार, शकील इनामदार, गोट्या जाधव, जहीर बागवान, साहेबांवर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. तारिक बागवान यांनी सर्वांचे आभार मानले.